आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 18चे विजयी उमेदवार काँग्रेस पक्षाचे अंजली मॅडम आहेत. मॅडम, काय सांगताल, हॅट्रिक केली तुम्ही यावेळेस?
सर्वप्रथम प्रभाग 18 मधील सर्व मतदार बंधू भगिनींचे मी मनपूर्वक आभार मानते. आपण माझ्या केलेल्या कामाच्या विश्वासावर परत तिसऱ्यांदा मला संधी दिली, याबद्दल खरंच मी आपली खूप खूप ऋणी आहे. आणि जसं आतापर्यंत कामं करत आलो तसंच आम्ही पुढेही काम करत राहू असं मी आपल्याला आश्वासन देते. आणि काँग्रेस पक्ष आमचा हा एकच पक्ष आहे जो सर्व धर्म समभाव जपतो.
असं कुठलं काम आहे की तुम्ही पहिल्यांदा काम ते हिट लिस्टवर असेल तुमचं?
सर्वात प्रथम मी जसं सांगितलं की महिलांसाठी माझं जास्त काम असतं आणि महिलांचा सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे पाणी. तर आपल्या वार्डात पाणी भरपूर आहे तसं, पण पाण्याचा टायमिंग नाही आहे आणि तो गेले कित्येक दिवसापासून आम्ही सोडवायचा प्रयत्न करतो पण ते होत नव्हतं. तर सगळ्यात पहिले आल्यावर मला पूर्ण वार्डातील पाण्याचा टायमिंग फिक्स करायचा आहे. तसं समतानगर 2 ला जो पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे त्याची पाईपलाईन चालू आहे, ऑलमोस्ट काम झालेलं आहे, तर ते ताबडतोब जोडून ते तिथे पण पाण्याचा पाईपलाईन दिवसा चालू करायची आहे. समतानगरला रात्री पाणी यायचं, त्यामुळे खूप बाया परेशान होत्या. सगळ्यात पहिले मी हे काम करून देणार आहे की पाण्याचा प्रश्न तातडीने सोडवणार आहे.
आणि समतानगरचा का इतर वार्डाचा?
नाही, पूर्ण विभागाचा, तिथे टायमिंगचा प्रश्न, पूर्ण विभागातच पाण्याचा टायमिंग नाही आहे, तर त्यामुळे सगळ्या विभागातीलच पाण्याचा त्यामुळे आम्ही कामं करताना कुठलाही वार्डामध्ये भेदभाव करत नाही.
विभागाचा?
हा वार्ड माझा, तो वार्ड माझा असं न करता जास्तीत जास्त महिलांसाठी कामं करण्याचा मी प्रयत्न करते. आणि आता वार्डात तिसऱ्यांदा निवडून आल्यावर मला खूप कामे करायची आहे. सर्वप्रथम आपल्या विभागात जे राजीव गांधी क्रीडा संकुल आहे ते बनवायचं आहे. आपल्या विभागातले एकमेव महिला गार्डन आहे त्याला एकदम नंबर 1 गार्डन करायचे आहे. आपली बाकी कामे आहेतच, महिलांसाठी जास्तीत जास्त रोजगार उपलब्ध करून द्यायचे आहेत, जास्तीत जास्त योजना राबवायच्या आहेत. तर आपण यासाठी मला निवडून दिले याबद्दल खरंच मी आपले मनपूर्वक आभार मानते.